मिरजेत शिवसेनेच्या उपनेत्या छायाताई शिंदे यांचा दौरा संपन्न. जिल्हा संघटिका शाकिरा जमादार यांच्या नेतृत्वाखाली पन्नासहून अधिक महिलांचा शिवसेना उबाठा गटात पक्षप्रवेश. मिरजेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या छायाताई शिंदे यांच्या उपस्थितीत महिलांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा उत्साहात पार पडला. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यादरम्यान काल मिरजेत हा दौरा संपन्न झाला. या सोहळ्यात जिल्हा संघटिका शाकिरा जमादार यांच्या नेतृत्वाखाली पन्नासहून अधिक महिलांनी शिवसेना उबाठा गटात प्रवेश केला. कार्यक्रमाचे सुयोग्य आयोजन आणि सातत्यपूर्ण झंझावती कार्य याबद्दल उपनेत्या छायाताई शिंदे यांनी शाकिरा जमादार यांचे रणरागिनी म्हणून कौतुक केले. महिला आघाडीतील त्यांच्या योगदानाची प्रशंसा करत पुढील काळात संघटन अधिक मजबूत करण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सोबत येणाऱ्यांनाच संधी मिळेल, अन्यथा शिवसेना स्वबळावर निवडणुका लढवेल, असा स्पष्ट इशाराही छायाताई शिंदे यांनी दिला. कार्यक्रमास जिल्हाप्रमुख विशाल सिंग रजपूत, जिल्हा संघटिका सुजाता इंगले, उपजिल्हाप्रमुख शोभा माळी, माजी उपजिल्हाप्रमुख स्नेहल माळी, ज्योती केंगार, समीना हवालदार, हेमा कदम यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख जी उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्य साहेब, आमचा आधारस्तंभ रश्मी वहिनी. मी सौ छायाताई शिंदे, महाराष्ट्र शिवसेना उपनेत्या. खरं तर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून युवासेना प्रमुख आदित्य साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, आमच्या रश्मी वहिनी आधारस्तंभ. आज मी सौ छायाताई शिंदे, शिवसेना उपनेत्या, महाराष्ट्र राज्य. आज माझा दौरा सांगली, मिरज, तासगाव, पलूस असा आहे आणि येण्यापाठीमागचं असं कारण आहे की आज महानगरपालिका आहेत, पंचायत समिती आहेत, झेडपी आहेत आणि ह्या तोंडावर असताना आज आमच्या सांगलीमध्ये आणि मिरजमध्ये आमच्या दोन रणरागिणीची नियुक्ती झाली. आज हे शाकिरा जमादार ह्या जिल्हा संघटिका म्हणून त्यांची आज नियुक्ती झाली आणि ह्या सुजाता इंगळे यांचं सांगली आणि तासगाव याच्यासाठी ह्यांच्यासाठी नियुक्ती झाली आणि आमचे दादा आहेत त्यांच्यासाठी त्यांची पण सा दोन महिने झालं नियुक्ती झाली. अतिशय जोरदार असं आमचं काम चाललंय आणि ह्या रणरागिणी आणि आमचे भाऊ हे जोरदार प्रमाणात इथं अतिशय पक्षाचं जोरदार काम करण्यासाठी आज शाकिरा जमादार आणि सुजाता इंगळे यांनी आज महिला आघाडीची प्रमुख पदाधिकाऱ्यांची आज बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये आज सांगलीत पण आमचे पक्षप्रवेश झाले महिला आघाडीचे आणि आमच्या शाकिरा जमादार जिल्हा संघटिका आहे त्यांच्याही इथे आज नवीन पक्षप्रवेश आमच्या महिला आघाडीचे झाले. आणि आमची संघटना बांधणी, घर तिथं शिवसैनिक, गाव तिथं शाखा हे अभियान घेऊन आज ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे ब्रीदवाक्य घेऊन आमची महिला आघाडी चाललेली आहे आणि महाराष्ट्रभर आम्ही नारा वापरतोय. आज आम्ही निवडणुकीला सामोरं जाण्या अगोदर महाविकास आघाडीचं घोषणा केलेलीच आहे.
पण महाविकास आघाडीची घोषणा केलेली असताना मी कार्यकर्त्यांना आव्हान करतोय की प्रत्येक ठिकाणी आलं तर welcome, नाही आलं तर स्वबळाव असा आमचा नारा आहे. प्रत्येक ठिकाणी माझी जिथं महिला उभी राहणार आहे तिथं महिलाच त्या आमच्या मशाली उभी करणार आहे, जिथं पुरुषाचं आहे तिथं पुरुषच आमच्या मशालीवर उभे राहणार आहे. आणि आम्ही प्रत्येक निवडणूक ही ताकदीनं लढणार आहे हे मी जाहीर तुम्हाला सांगेन. कारण आज सगळेजण ताकदीनं कामाला लागलेत. आम्ही तसे आदेश दिलेले आहेत, आम्हाला पक्षप्रमुखांचे तसे आदेश आहेत, तशा आदेशाचं आम्ही पालन करतोय आणि त्या आदेशाने आमचं काम चालू आहे. पण ह्या आदेशाच्या पालनामध्ये जरी कोणी खंड विखंड आणायचा प्रयत्न केला तर आम्ही कोणाला भीक घालत नाही आणि घालणारही नाही आहोत. त्याच्यामुळे आम्ही आमचं प्रामाणिकपणाने आम्हाला कोण फसवतोय कोण फसवत नाही हे बघण्यापेक्षा आमच्या पक्षाचं काम, आमचं मशाल चिन्ह प्रत्येकाच्या घरात कसं पोहोचेल ह्याच्यासाठी आम्ही काम करतोय आणि तोच नारा आम्ही आज या मीटिंगमध्ये दिलाय. प्रत्येक घराघरात ही मशाल चिन्ह माझं पोहोचलं पाहिजे, प्रत्येक घराघरात हे चिन्ह पोचवून हे चिन्ह कसं माझं विजयी होईल याच्यासाठी आम्ही सगळे मोठ बांधण्याचं कार्य बांधण्यासाठी आम्ही आज इथं एकत्र आलेलो आहोत. आज पक्षश्रेष्ठींचे जे आदेश आहेत त्या आदेशाचं पालन करून महाराष्ट्रभर आमचं काम चालू आहे आणि फार मोठ्या प्रमाणात हे काम चालून सामाजिक कार्याची उडी घेऊन आम्ही सगळे नेतृत्व आमचे विशाल सिंह राजपूत आहे त्यांचा महिला आघाडीला फार मोठ्या प्रमाणात सपोर्ट असल्यामुळं आज सातारा, सांगली असेल यांच्या इथे मिरजेत चांगल्या प्रमाणात महिला आघाडी सक्षम आहे आणि पुरुष पदाधिकाऱ्यांची पण फळी सक्षम असल्यामुळं आज ताकदीनं येणाऱ्या निवडणुका आम्ही लढणार आहोत हेच मी तुम्हाला सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.